नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टमटमीत फुगणारा आणि अगदी जाळीदार अशा ढोकळ्याची रेसिपी. तर इथे dhokla बनवण्यासाठी मी इथे तीन वाटी बेसन घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाने मी तीन वाटी बेसन जे आहे ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आणि आता या बेसनमध्ये आपल्याला एक चमचा सायट्रिक ॲसिड टाकायचा आहे आणि दोन चमचे साखर, दोन ते तीन चमचे साखर आणि पाऊण चमचा मीठ. आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्ध्याहून अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर ना याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकदमच टाकायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून टाकायचं आहे. एकदम टाकलं तर खूप पातळ होण्याची शक्यता असते. आपण बटाटा भजीसाठी जसं पिठाची कन्सिस्टन्सी ठेवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ पाणी घालून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पीठ चाळल्यामुळे पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत ते होत नाहीत. पीठ जे आहे या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी असली पाहिजे, म्हणजे खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. अगदी असं आपण भजीसाठी, बटाटा भजीसाठी ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते पंधरा मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे झाकून, म्हणजे ज्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड, साखर, मीठ वगैरे घातलेलं आहे ते व्यवस्थितरित्या ह्याच्यामध्ये भिजून जाईल. इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि छान पीठ भिजलेलं देखील आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ॲक्टिवेटर म्हणजेच सोडा जो आहे तो टाकायचा आहे. सोडा टाकल्याने आपला dhokla जो आहे तो छान फुगणार आहे. तर त्याच्यासाठी अगोदर आपल्याला एक चमचाभर याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि एक पाव चमचा याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. आणि सोडा टाकल्यानंतर ना आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना याला वन साईडच आपल्याला ते फिरवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होईल. आणि जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसा तसा जो बॅटर आहे तो एकदम छान असा फ्लफी होईल आणि एकदम असा फसफशीत झाल्यासारखं वाटेल आपल्याला.
आणि आता हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. हा जो बेसनचा आपला ढोकळ्याचा जो घोळ आहे तो तयार झालेला आहे. तर याला आता आपण एका ताटाला जे आहे ते तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरनी तुम्ही वाफ देऊ शकता स्टीमरमधून. मी इथे एका थाळीला जे आहे तेल लावलेलं आहे आणि एक कढई जे आहे तर ते मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगोदर मी कढईमध्ये पाणी टाकून याच्यामध्ये हे जे ताट आहे तर ते मी ठेवत आहे. ताटाला जे आहे अगोदर तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जो बेसनचा घोळ बनवलेला आहे ढोकळ्यासाठीचा तो याच्यामध्ये टाकायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला तीन वाटी बेसनसाठी अर्धा ग्लास पाणी लागलेला आहे. प्रमाण अगदी अचूक आहे. अगदी छान असा dhokla होतो आपला. आता इथे जे आहे ढोकळ्यासाठी आपण इथे लावलेला आहे आता या ता-, थाळीमध्ये, तर याला आपण दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर dhokla जो आहे तो छान फुगवेल. इथे ढोकळ्याला वाफ येत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी जी लागणारी फोडणी आहे ती ते तयार करून घेऊयात. इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची अख्खी ठेवत असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी इथे कट मारायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये घातल्यानंतर मिरची जी आहे ती उडणार नाहीये. आणि इथं अर्धी वाटी साखर जे आहे ते पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेलं आहे, म्हणजे शुगर सिरप आपल्याला बनवायचा आहे आणि फोडणीमध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. आता याच्यासाठी फोडणी टाकण्यासाठी आपण एक छोटीशी कढई घेऊयात. इथे कढईमध्ये मी चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि फोडणीसाठी याच्यामध्ये मी एक चमचाभर मोहरी टाकत आहे आणि मोहरी जे आहे ते छान तडतडले गेले पाहिजे. आणि याच्याचमध्ये आपण जे मिरच्या चिरलेल्या आहेत, मोहरी छान फोडणी बसली की मोहरी नंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. आपण फोडणीमध्ये सर्वात आधी काय टाकतो आणि नंतर ना काय टाकतो याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे जेवणाची जी चव आहे ती थोडीशी बदलू शकते. आता मोहरी जे आहे ते छान तडतडले गेले तर मिरच्या याच्यात टाकूयात. कढीपत्ता आणि अगदी थोडीशी कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर आपण ढोकळ्यावरती अशीच वरून टाकणार आहोत. आणि मिरची छान तळले गेले की गॅस आपल्याला जो आहे तो बंद करायचा आहे आणि आपण साखरेचं जे पाणी बनवलेलं आहे ते साखरेचं पाणी या फोडणीमध्येच टाकायचं आहे. याच्यामुळे साखर आणि जे सी साखरेचं पाणी आणि तेलाची जी फोडणी आहे आपण जे घातलेली ती सगळ्यांना अगदी बरोबर बसेल तेल वगैरे, त्यामुळे फोडणीमध्येच आपल्याला हे साखरेचं पाणी टाकायचं आहे. ती तयार आहे, फोडणी जी आहे ती तयार आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता dhokla झाल्यानंतर ना आपल्याला ढोकळ्यामध्ये ती फोडणी टाकायची आहे. इथे दहा मिनिट कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपण बघूयात की dhokla जो आहे तो छान फुगला आहे का, शिजला गेला आहे का. तर त्याआधी गॅस बारीक करायचा आहे आणि मग उघडायचा आहे. जर गॅस फास्ट करून आपण जर उघडलं तर आपल्या हाताला वाफ लागू शकते. आणि एका सुरीच्या साहाय्याने किंवा एक चमच्याचा टोकेरी जो भाग असतो त्याच्याने आपल्याला ते बघायचं आहे की dhokla शिजलेला आहे का. जर चाकू जर एकदम क्लीन आला किंवा चमच्याची जी कुठली साईड आहे ती क्लीन आली तर समजायचं की dhokla जो आहे तो आपला तयार आहे. तर आपला dhokla जो आहे तो सध्याला तयार आहे. पण गॅस बंद करून घेऊयात आणि dhokla थोडासा थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. आता dhokla जो आहे तो थंड झालेला आहे, तर त्याचे जे आपण वड्या करून घेऊयात. आपल्याला हव्या त्या साईजचे तुम्ही वड्या करून घेऊ शकता, मीडियम साईज, मोठे साईज. थोडासा गार झाला की आपल्याला त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. ढोकळ्याचं प्रमाण जो मी सांगितलेला आहे तो अगदी अचूक आहे, खूप छान होतो, एकदम जाळीदार असा dhokla होतो, अगदी असा फ्लफी असा dhokla होतो. हे बघा, अगदी जाळीदार असा dhokla आहे. आता याच्यावरती आपण जी फोडणी बनवली आली आहे ती फोडणी आपल्याला टाकायचं आहे. गरमागरम dhokla तयार आहे. फोडणी देखील छान तयार केलेली आहे आणि अगदी dhokla देखील छान आपला एकदम जाळीदार झालेला आहे. आता आपण ते प्लेटमध्ये सर्व करायला घेऊयात.
चला तर मग तुम्ही देखील ही ढोकळ्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि Marathi Thaska Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.